नागपूरच्या दिव्या देशमुख हिनं केवळ एकोणीसाव्या वर्षी जॉर्जियामध्ये आयोजित फिडे महिला वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस मध्ये आपली चमक दाखवत संपूर्ण जगाचं लक्ष वेधून घेतलंय. भारतीय ग्रँड मास्टर कोनेरू हम्पी हिला पराभूत करत दिव्यानं केवळ वर्ल्ड कप जिंकला नाहीये, तर भारताची अठ्ठ्याऐंशीवी ग्रँड मास्टर होण्याचा मान सुद्धा पटकावलाय. वर्ल्ड कप जिंकल्यानंतर दिव्या प्रथमच आपल्या शहरामध्ये परत येते आणि यानिमित्त नागपूर विमानतळावर तिचं जोरदार स्वागत करण्यात आलंय. दिव्याच्या स्वागतासाठी तिचे कुटुंबीय आणि चेस फेडरेशनचे पदाधिकारी उपस्थित आहेत. तसंच दिव्याच्या स्वागतासाठी ढोल ताशांची रॅली सुद्धा काढण्यात आली आहे.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
मला खूप छान वाटत आहे. इतके सगळे लोक इथे मला आले आहे, मला फेलिसिटेट करायला आले. खूप जास्त छान वाटत आहे की चेसला हे रेकग्निशन मिळत आहे आणि मी खूप जास्त जास्त खुश आहे.
दिव्या, अनेक वर्ष अनेक अनेक वर्षांचा तुझा त्याग, तुझ्या फॅमिलीचा त्याग.
हिंदी हिंदी. जीत कर पहुंचे हैं NAGPUR, कैसा है? बहुत भव्य स्वागत हो रहा है आपका NAGPUR शहर में.
अनेक वर्षाची मेहनत आहे तुझी, गेल्या दहा वर्षापासून पाठलाग आहे तुझा.
हिंदीमध्ये दोन शब्द हिंदीमध्ये.
हिंदी में
भाऊ, क्या कर रहे?
अं, तुम्हाला क्वेश्चन आहे?
मैं बहुत खुश हूँ.
मला मला सांग, तुला काय प्रश्न
तेच तेच.
हिंदी में बताइए.
अनेक वर्षाचा
मैं बहुत खुश हूँ. मेरे को बहुत अच्छा लग रहा है देख के कि इतने सारे लोग आए हैं, चेस को रिकॉग्नाइज कर रहे हैं एंड मेरा दिल बहुत खुश हो गया है.
आज
क्या कहेंगे आप, जिस तरीके से आपका जो
दिव्या,
अनेक वर्षांपासून मेहनत घेते आहे.
परिश्रम रहा है उसके बारे में क्या कहेंगे?
आई वडिलांनी बराच त्याग केलाय. दहा दहा बारा वर्षापासून तू हे सगळं सराव करताय.
हो,
डेडिकेशन एकच ध्येयाने म्हटलं होतं तुला.
आई बाबाचा सगळ्यात जास्त रोल आहे माझ्या करिअरमध्ये आणि त्यांच्यामुळे अ, त्यांच्यामुळे मी इथे आली आहे. त्यांच्या विदाउट मी त्यांच्या नाही आली असती.
या यशाचं श्रेय कोणाला देशील?
डेफिनेटली माझ्या पेरेंट्सला, माझी पूर्ण फॅमिलीला, माझी बहीण आर्या देशमुखला, माझी आजी, आ- अ, माझी आजी, आबा, आत्या, काकू आणि I think माझे फर्स्ट कोच राहुल जोशी सर, त्यांना ऑलवेज पाहिजे होतं की मी ग्रँड मास्टर बनेल आणि I think हे त्यांच्यासाठी.
आज राहुल जोशी सरांचं स्मरण होत आहे.
इस पूरे यश का श्रेय किसको देती है आप? इस पूरी जो कामयाबी है उसका श्रेय किसको देती है?
पूरे जीत का जीत का श्रेय.
अ, मेरे पेरेंट्स को, मेरे बहन को और मेरी पूरी फैमिली को एंड मेरे फर्स्ट कोच राहुल जोशी सर को.
आ- अभिजित जी तुझ्यासोबत नेहमी असतात आंतरराष्ट्रीय स्तरावर, आज पण इथे उपस्थित आहे तुझ्या साला, त्याच्या वेळेस काय भावना आहे म्हणजे?
अ, अभिजित सर माझ्यासाठी खूप लकी आहे. ते जिथे पण असतात मी ऑलवेज ट्रॉफी घेऊन येते.
अभी आगे का लक्ष्य क्या है आपका, क्या निर्धारित किया है?
अ, अभी तो मैं अ, ये महीना थोड़ा सा <laughs> रेस्ट लूंगी एंड then next महीने ग्रैंड स्विस खेल रही हूँ.
क्या कहेंगे, जिस तरीके से परिश्रम जो पापा मम्मा ने किया था आपके लिए, उनके लिए क्या कहेंगे आप?
I don't think मैं कुछ भी कहूंगी तो वो काफी होगा.
Thank you.
चलो, ठीक आहे. धन्यवाद.